देशात आर्थिक सुधारणांचा पाया रचणारे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं नवी दिल्लीत निधन. वयाच्या ब्याण्णव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. देशात सात दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, प्रतिष्ठित अर्थतज्ज्ञ ते भारताचे पंतप्रधान ही पदं भूषवणाऱ्या आणि देशासाठी मार्गदर्शक निर्णय घेणाऱ्या डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनानं देशभरात हळहळ. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांसह मान्यवरांकडून श्रद्धांजली अर्पण करत शोकभावना व्यक्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या पंचेचाळीसाव्या प्रगती मंचाच्या बैठकीत एक लाख कोटींहून अधिक खर्चाच्या नऊ महत्त्वाच्या प्रकल्पांचा आढावा. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी घेतली अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची भेट. भारत अमेरिका धोरणात्मक सहकार्य आणि जागतिक घडामोडींवर केली चर्चा. देशातील बँकांच्या नफ्यात सलग सहा वर्ष वाढ, थकीत कर्जात घट तर बिगर बँकिंग वित्तीय कंपन्यांच्या कर्ज वितरणात वृद्धी. सुशासनाच्या माध्यमातून एक ट्रिलियन अर्थव्यवस्थेचा मार्ग बळकट होईल. जिल्हा सुशासन निर्देशांक अहवालाचं अनावरण करताना मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. कल्याणमधल्या अल्पवयीन मुलीचं अपहरण, अत्याचार आणि हत्येप्रकरणाचा खटला जलदगती न्यायालयात चालवून आरोपीला फाशीची शिक्षा होण्यासाठी प्रयत्न करू, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या चौथ्या क्रिकेट कसोटीत पहिल्या डावावर ऑस्ट्रेलियाची मजबूत पकड, भारताच्या फलंदाजीची अडखळत सुरुवात. आणि आजपासून दोन दिवस मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात मेघगर्जनेसह पाऊस आणि काही भागात गारपिटीचा हवामान विभागाचा इशारा. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी अदिती पाटील आपलं स्वागत.